नमस्कार, Uma's kitchen चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण शेवग्याच्या शेंगाची रस्सा भाजी बनवणार आहोत. एकदम मस्त ही रस्सा भाजी लागते आणि मी खात्रीने सांगू शकते, तुम्ही अशी रस्सा भाजी शेवग्याच्या शेंगाची बनवलीत तर पुन्हा पुन्हा ही भाजी बनवचाल आणि आवडीने खाचाल. तर सुरुवात करूया रेसिपीला, पण त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. शेवग्याच्या शेंगाची भाजी बनवण्यासाठी इथे मी शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत. तर या शेंगा आपल्याला सर्वात अगोदर कापून घ्यावी लागतील. हे पहा, शेवग्याची शेंगा अशा प्रकारे मी कापून घेते आणि त्याच्या जे शिरा आहेत त्या अशा मागच्या बाजूला न्यायच्या, म्हणजे ते पटकन निघतात आणि या शिरा आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. तर एवढ्या साईजची शेंगा मी कापून घेतलेल्या आहेत आणि त्याच्या शिराही मी काढून घेतलेल्या आहेत. आता सर्व मी अशाच प्रकारे शिरा त्याच्या काढून घेते शेवग्याच्या शेंगाचे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार शेवग्याची शेंगा लहान मोठ्या साईजमध्ये कापून घेऊ शकता. आता त्यामध्ये एक ग्लास पाणी टाकते आणि हे स्वच्छ मी धुवून घेते. शेवग्याची शेंगा मी स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत आणि त्याच्यामधील पाणी मी साईडला काढून घेते. गॅसवर मी कढई ठेवलेला आहे. कढईमध्ये पाणी घालून घ्यायचे. पाणी घालून आपल्याला ह्याला उकळी आणून घ्यायचे. उकळी आणून घ्यायचे त्यासाठी दोन ग्लास मी चांगले ते पाणी टाकून घेतले. आता यामध्ये एक चम्मच मी मीठ येथे टाकून घेते. एकच चम्मच मीठ घालून घ्यायचे, जास्त मीठ नाही आपल्याला, शेंगाच्या शेवग्यापुरतंच आपल्याला मीठ घालून घ्यायचे. आता त्यामध्ये अर्धा चम्मच मी हळद टाकून घेते. हळद आपल्याला पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. मिक्स करून घेतल्यानंतर शेवग्याची शेंगा जे आहेत आपल्याला ते सर्व येथे टाकून घ्यायचे आहेत. शेवग्याचे शेंगा हे पाणी उकळी यायच्या अगोदरच शेवग्याचे शेंगा हे सर्व आपल्याला घालून घ्यायचे. आता हे शेवग्याची शेंगा शिजेपर्यंत आपण दुसरीकडे शेवग्याची शेंगाची भाजी बनवण्यासाठी वाटण बनवून घेऊयात. हे कढई झाकून वगैरे अजिबात ठेवायचं नाही. याला उकळी येईपर्यंत आपण दुसरीकडे वाटण बनवून घेऊयात. वाटण तयार करून घेण्यासाठी येथे मी कढई घेतलेली आहे. कढईमध्ये एक चम्मच मी येथे तेल टाकून घेते. तेल टाकून झालं तर अर्धी वाटी शेंगदाणे येथे लगेचच आपल्याला टाकून घ्यायचे. शेंगदाणे आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवर खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. त्यामुळे थंड तेलामध्येच मी शेंगदाणे हे टाकून घेतले आहे. म्हणजे जसजसे कढई आणि तेल हे गरम होत जाईल तसतसे शेंगदाणे हे आतपर्यंत खरपूस असे भाजले जाईल. शेंगदाणे या प्रकारे आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. जास्त आपल्याला डार्क पण याचा रंग करून घ्यायचा नाही. या प्रकारे भाजल्यावर मी गॅस हे बंद करून घेतले.
हे सर्व एका प्लेटमध्ये मी काढून घेते. आता सर्व शेंगदाणे मी येथे काढून घेतले. आता त्याच कढईमध्ये आणि त्याच तेलामध्ये खोबऱ्याचे काप येथे मी टाकून घेते. एक चम्मच खोबऱ्याचे काप मी येथे टाकून घेतले आणि रंग चेंज होईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. खोबऱ्याचे काप चांगले हे भाजल्यानंतर शेंगदाण्याच्या प्लेटमध्ये मी ते काढून घेते आणि त्याच कढईमध्ये मी दोन मोठे कांदे उभ्या आकाराने कट करून येथे मी टाकून घेते आणि तेही आपल्याला चांगलं असं भाजून घ्यायचं आहे. मी पाच ते सहा माणसांसाठी हे भाजी बनवत आहे, त्यासाठी हे प्रमाण आहे, कारण चुरून मुरून भाकरीसोबत खायचं म्हटलं तर हे प्रमाण लागतंच. कांदाही व्यवस्थित भाजून झालेला आहे. आता हे सर्व कांदा मी शेंगा खोबऱ्याचे काप ज्या प्लेटमध्ये टाकले होते त्याच प्लेटमध्ये मी हे सर्व काढून घेते. एकाच प्लेटमध्ये आपण भाजून घेतलेले जे सर्व आहे एकाच प्लेटमध्ये काढून घ्यायचं, म्हणजे दुसरी भांडीही खराब होत नाहीत. या कढईमध्ये मी दोन चम्मच हे डाळ टाकून घेते. आपण चुरमुऱ्यामध्ये जे डाळ टाकतो ते डाळ मी घेतले आणि तेही चांगलं ब्राऊन होईपर्यंत आपल्याला ते परतून घ्यायचं आहे. आता हेही चांगलं भाजून झालेलं आहे. आता तेही सर्व मी एका प्लेटमध्ये काढून घेते. आता या कढईमध्ये मी येथे एक मोठा टोमॅटो उभ्या आकाराने कट करून मी येथे टाकून घेते. तेही आपल्या तेलामध्ये चांगलं असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे, म्हणजे कोणतेही घेतलेली जिन्नस हे कच्ची राहणार नाही. टोमॅटो देखील आपल्याला एक ते दीड मिनिटं हे चांगलं परतून घ्यायचं आहे. टोमॅटो देखील अशा प्रकारे चांगलाच आपण परतून घेतलेला आहे. आता ते त्याच प्लेटमध्ये मी काढून घेते. ज्या प्लेटमध्ये आपण सर्व मसाले हे भाजून घेतलेले आहे त्या प्लेटमध्ये मी टोमॅटो हे भाजून घेतलेले टाकून घेते. आता हे सर्व आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. हे सर्व पूर्णपणे आपण थंड करून घेतले. आता ते मिक्सरच्या भांड्यामध्ये मी टाकून घेते. थोडीशी कोथिंबीर देखील मी या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकते. मग कोथिंबीरचा फ्लेवर जो आहे तो भाजीमध्ये छान असा उतरतो. लसणाच्या पाकळ्या दहा ते बारा मी येथे टाकून घेतले. आता हे सर्व मिक्सरच्या भांड्यातून मी बारीक अशी त्याची पेस्ट बनवून घेते. कोणकोणत्या मिक्सरच्या भांड्यामध्ये हे या प्रकारे पेस्ट हे बनवून तयार होत नाही, म्हणजे आवश्यकतेनुसार दोन तीन चम्मच पाणी तुम्ही ओतायचं, म्हणजे या प्रकारे त्याची ग्रेव्ही बनवून तयार होते. ग्रेव्ही बनवून तयार होईपर्यंत येथे आपल्या शेवग्याच्या शेंगासुद्धा उकळून शिजलेल्या आहेत. तर तुम्ही येथे पाहू शकता शेंगा या प्रकारे दाबली जाते, म्हणजे ते चांगलं असं शिजलेले आहे. आता हे सर्व शिजलेले शेंगा मी एका प्लेटमध्ये काढून घेते आणि शेवग्याची शेंगा घेते आणि हे सर्व पाणी मी साईडला काढून ठेवते.
आपण साईडला काढून घेऊयात. भाजी बनवण्यासाठी येथे मी भांडं ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये मी दोन चम्मच हे तेल हे टाकून घेतले. त्यामध्ये एक चम्मच मोहरी ही टाकून घेते. मोहरी ही तेलामध्ये चांगलं असं तडतडून घ्यायची आहे. मोहरी तेलामध्ये छान अशी तडतडली तर त्यामध्ये कढीपत्त्याची मी पानं दहा ते बारा कढीपत्त्याचे पाने मी टाकून घेतले. आता लगेच त्यामध्ये एक चम्मच जिरे. आपण भाजी बनवण्यासाठी जे वाटण मिक्सरच्या भांड्यामध्ये केलेले होते ते सर्व वाटण मी येथे टाकून घेते आणि तेही आपल्याला चांगलं असं फ्राय करून घ्यायचं आहे तेलामध्ये. मीडियम गॅस ठेवायचा आहे आणि एकसारखं आपल्याला हे हलवत राहायचं आहे, म्हणजे हे वाटण फिरवताना करपलं नाही गेलं पाहिजे, म्हणून मी गॅस येथे मीडियम फ्लेमवर करून घेतली. जोपर्यंत या वाटणाला तेल सुटत नाही आणि त्याचा रंग बदलत नाही तोपर्यंत आपल्याला ते तेलामध्ये चांगला असं परतून घ्यायचं आहे. वाटाणे अशा प्रकारे चांगला असं आपण भाजून घेतलेला आहे. आता त्यामध्ये एक चम्मच हळद, दोन चम्मच काळा तिखट. काळा तिखटाच्या ऐवजी तुम्ही लाल मिरची पावडरचा देखील येथे वापर करू शकता. आता हे सर्व मी चांगलं असं परतून घेते त्या मसाल्यांसोबत. हे मसाले चांगले असे शिजण्यासाठी मी येथे दोन चम्मच पाणी टाकून घेते. हे चांगले असे मिक्स करून घेते आणि किमान एक ते दीड मिनिटे ही मी मीडियम गॅसवर मी ते परतून घेते. आणि या स्टेजला आता गरम पाणी हे आपल्याला टाकून घ्यायचं आहे. दोन ग्लास हे ते मी गरम पाणी टाकून घेते. येथे गरम पाण्याचाच आपल्याला यूज करायचा आहे, थंड पाण्याचा अजिबात आपल्याला वापर करून घ्यायचा नाही. दोन ग्लास मी येथे गरम पाणी टाकून घेते. तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार पाण्याचे प्रमाण कमी जास्त प्रमाणात करू शकता. आणि आता हे पाणी सर्वत्र मी असं फिरवून घेते. येथे मी एक चम्मच मीठ टाकून घेते. तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार मिठाचे प्रमाण कमी जास्त प्रमाणात करू शकता. आणि शिजवलेले जे शेंगा आहेत येथे मी शेवग्याचे शेंगा सर्व टाकून घेतले, तेही चांगलं असं ते सर्व मिक्स करून घेते अशा प्रकारे. फिरवून झाल्यानंतर आपल्याला याला उकळून काढून घ्यायचे आहे शेवग्याच्या शेंगाच्या भाजीला. हे भाजी आपल्याला जास्त पण आपल्याला शिजून नाही घ्यायचं आहे, किमान दोन ते अडीच मिनटं हे आपल्याला मीडियम फ्लेमवर हे शिजून घ्यायचं आहे, कारण की आपण शेवग्याच्या शेंगा अगोदर सत्तर ते पंच्याहत्तर टक्के हे शिजून घेतलेले होते. आता यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर हे कापून टाकते. वरून कोथिंबीर हे कट करून टाकल्याने आपल्या भाजीला फ्लेवर हे चांगलं असं येते. आणि जसजशी ही भाजी शिजेल, जसजशी भाजीला उकळी येईल तशी या ग्रेव्हीला या भाजीला रंगही चांगला आपल्या आलेला दिसेल.
दोन तीन मिनटात हे भाजी शिजल्यानंतर तुम्ही पाहू शकता भाजीला रंगही बदललेला आहे. आणि ही भाजी तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबर खाऊ शकता, खूप छान लागते. तर अशी ही भाजी तुम्ही नक्की बनवून पहा आणि कशी झाली ती कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ हा पूर्ण पाहिल्याबद्दल thank you.